आज मी तुमच्याबरोबर अतिशय साधी, पटकन तयार होणारी, परंतु जेवताना आपल्या तोंडाची चव वाढवणारी, जेवणाची रंगत वाढवणारी अशी चना डाळीची चटणी किंवा हरभऱ्याच्या डाळीची चटणी पारंपरिक पद्धतीने कशी बनवली किंवा मी कशी बनवते ते तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. ही अगदी पारंपरिक अशी चटणी आहे. तर यासाठी मी वापरलेली आहे हरभऱ्याची डाळ. ही हरभऱ्याची डाळ आपल्याला पाच ते सहा तास चांगली भिजवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी रात्रीच भिजायला घातली होती. मला सकाळी चटणी तयार करायची होती, त्यामुळे मी रात्री भिजायला टाकली होती. अशी चांगली अशी चना डाळ आपल्याला पूर्ण भिजवून घ्यायची आहे. बघू शकता चांगली भिजलेली आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. मी या डाळीतलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. पाण्याचं प्रमाण आपल्याला जास्त यामध्ये वापरायचं नाहीये, नाहीतर मग ही चटणी पातळ होते. जर तुम्हाला रबरबीत अशी अशी आवडत असेल तर थोडंसं पाणी वापरलं तरी चालेल. आता याच्यामध्ये आपण बाकीचं साहित्य वापरू. चवीपुरतं मीठ टाकले, अर्धा चमचा धना पावडर टाकले, थोडीशी जिरा पावडर टाकले. तुम्ही ते अख्खे जिरे वापरले तरीही चालतील. आणि आपल्या चटणीला तिखटपणा आणण्यासाठी वापरली आहे ती हिरवी मिरची. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त वापरू शकता. लसणाच्या चार पाकळ्या टाकलेल्या आहेत, त्यामुळे आपली चटणी खूप छान लागते, टेस्टी होते. आणि येथे तुम्ही कोथिंबीर, कढीपत्ता थोडासा वापरू शकता. ही चटणी बारीक होण्यासाठी मी अगदी एक चमचा पाणी वापरलेलं आहे. चटणीला आपल्या चांगला येलो कलर यावा म्हणून थोडीशी हळद वापरली आणि बघू शकता मिक्सरला मी चांगली अशी बारीक करून घेतली आहे. आपल्यालाही जास्त मोठी पण ठेवायची नाही, त्यामुळे अशी मी एकदम बारीक अशी चटणी तयार करून घेतली. एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि आपल्याला या चटणीच्या अनेक अनेक अशी टेस्ट वाढवण्यासाठी मी याला फोडणी टाकणार आहे. तर बघू शकता कलर छान आलाय, अतिशय रवाळ अशी चटणी तयार झाली. आता आपण या चटणीसाठी फोडणी तयार करूया. तर तडका पॅनमध्ये थोडंसं तेल घेतले, मोहरी टाकली. तुम्हाला जर इथे पुन्हा जिरे वापरायचे असतील तर तुम्ही वापरू शकता, परंतु आपण चटणीमध्ये जिरेपूड टाकले त्यामुळे मी इथे जिरे टाकणार नाही. आणि टेस्टीसाठी मी थोडासा चिमूटभर हिंग टाकलेला आहे आणि याची फोडणी मी या चटणीला देणार आहे. हिंगामुळं आपली चटणी आणि जास्त अशी टेस्टी लागते. आणि सगळं मिक्स करून आपली चटणी खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर ही चटणी खाऊ शकता. रोज भाजीचा तीच तीच भाजी खाऊन जर कंटाळा असेल तर चव बदल म्हणून आपण ही चटणी करून चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकतो. जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अशाच कमी साहित्यामध्ये किंवा घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये कशा रेसिपी बनवायच्या मी तुमच्यावर शेअर करते. Thank you.